नमस्कार मित्रमंडळींनो, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की आमचे कोकणमधील घर. मी नेहमी तुम्हाला म्हणते की घरासमोरच आहे भवानी मातेचे मंदिर, म्हणून मी तुम्हाला या मंदिरापासूनच घर दाखवायला सुरुवात करणार आहे. चला तर मग बघूयात. इथून घरी जायला फक्त 5च मिनिटे लागतात. तुम्ही बघू शकता किती जवळ आहे घर, श्री भवानी मंदिर. हे बघा किती मोठी मोठी फणसाची झाडे आहेत आणि त्याला आता सध्या फणस नाही आहेत. हां, चालत असताना मला काही फणसाच्या बिया दिसल्या, त्या मी पाहिल्या तर त्या उगवून आल्या होत्या. मग त्यासाठी मी 2 ते 3 बिया उचलून घेतलेल्या आहेत. याआधीही मी काही बिया घेऊन लावल्या होत्या मी माझ्या घरी घेऊन जाण्यासाठी. हे बघा, याला तर मुळ्या आलेल्या आहेत. त्या इथल्याच काही 2-4 बिया मी गोळा केलेल्या आहेत आणि त्या मी आता घरी पण घेऊन जाणार आहे आणि तुम्हाला दाखवेन की मी तिथेही काही गुलाबाची झाडे लावलेली आहेत घरी घेऊन जाण्यासाठी, म्हणजे माझ्या माहेरी घेऊन जाण्यासाठी. हे बघा, इथून किती वेळ लागेल जायला आणि सगळीकडे रस्त्याच्या कडेने मोठमोठी झाडे आहेत. मी सोलापूर भागातून बिलॉंग करते, त्यामुळे मी जेव्हा इथे पहिल्यांदा आले होते ना, तेव्हा मला असं वाटत होते की मी कुठे इथे जंगलात आले आहे राहण्यासाठी. पण नंतर नंतर हळूहळू सवय होऊन गेली. कोकणमध्ये म्हणजे चंदगडमध्ये भरपूर भरपूर खूप जास्त पाऊस पडतो. आम्ही वरच्या फ्लोअरमध्ये राहतो ना, त्यामुळे मी तुम्हाला दाखवेन की इथे बघा एक खूप छान असं कौलारू घर आहे. ते मला खूप आवडतं, कारण ह्या 2 वर्षामध्येच हे घर बांधून झालेलं आहे. केळीचं झाड आणि जास्वंदीचं झाड वरून हाताला येईल एवढं उंच गेलेलं आहे. आणि ह्या फणसाच्या बिया, हे बघा, हे माझं प्लांटेशन आहे. मला खूप झाडे आवडतात आणि मी ही झाडे पापरीला घेऊन जाणार आहे आमच्या गावी. गुलाबाची झाडे आहेत तिथे आणि या फणसाच्या बिया, काही मोगऱ्याचे फटे पण लावलेले आहेत. आणि याआधी मी फणसाच्या बिया लावलेल्या पण त्या खराब होऊन गेल्या. चला आपण वरती जाऊयात. मोस्ट ऑफ the कोकणमध्ये सगळी घरे हे कौलारूच असतात, कारण इथे भरपूर जास्त पाऊस पडतो त्यामुळे. चला मग आपण वरती जाऊन पाहूयात की वरती घर कसं आहे. वरच्या फ्लोअरला 2 रूम्स आहेत, 1 1 BHK. पण पाहिल्यानंतर भवानी मातेचे मंदिर, रोड आणि रोडच्या पलीकडे जे हिरवळ आहे ना, तिथे भात लावलेला आहे. 1 महिना झाला तिथे सर्वजण भात लावत होते, आता त्यांचा लावून पूर्ण झालेला आहे. तुम्ही बघू शकता की तिथे सगळीकडे किती हिरवळ आहे. इथे समोरच आम्ही पूर्वीला खेळण्यासाठी झोका बांधलेला आहे. खूप लहान ती याच्यामध्ये दिवस रात्र बसलेली असते. तिला असं वाटतं की त्यातच बसून राहावं. ती झोपते पण याच्यामध्येच. आता ती पूर्णपणे झोपी गेलेली आहे. मी ते पण दाखवेन तुम्हाला. मी तिच्यासाठी रूममध्ये झोळी बांधून ठेवलेली आहे. या घरात आमच्या खूप साऱ्या काही आठवणी आहेत. हे बघा, तुळशीचं झाड आहे समोरच. वरून बघितलं तर तुम्हाला असं वाटेल की कुठे जंगलात राहतो इथे आपण.
चला घरात जाऊयात. काल मी तुम्हाला हॉलमध्ये दाखवलं होतं की हॉलमध्ये कसं आहे. हॉलमध्ये आमचं जास्त काही सामान नाही आहे, फक्त सोफा, TV एवढंच काही ठेवलेलं आहे. समोरच देवघर आहे, देवघर सेपरेट आहे. किचनमध्ये बघू शकता तुम्ही की किती मोठी विंडो आहे. त्या विंडोतूनच मला मंदिर, ते जाणारी पाखरांचा आवाज, चिमण्या, या सगळ्यांचा आवाज येतो. मला खूप छान वाटतं सकाळी तिथे किचनमध्ये जायला. हे बघा आमचं देवघर कसं वाटतं, छान आहे ना? मम्मी बैठकीला जातात ना, त्यामुळे तिथे ते गुरुचरित्र आहे. चला मी दाखवते आता पूर्वी काय करते. खूप शांत झोपी गेलेली आहे ती. मी तिला बेडरूममध्येच अशी झोळी बांधलेली आहे. आता तर ती झोपेतून उठले की लगेच झोळीतून उभाच राहते, त्यामुळे खूप जास्त लक्ष द्यावं लागतं तिच्याकडे पण. जास्त पाऊस पडतो त्यामुळे मी आतमध्ये तिचे सगळे कपडे वाळत घातलेले आहेत. आणि एक सांगायचं तर बेडरूममध्ये मोरपीस असलेला खूप छान असतो. तर मग कसा वाटला आजचा व्लॉग तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.